سلامات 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 आम्ही आता उद्या सरकार राहता येते जाते आम्हाला हे पेन्शन मंजुरी जी आर झाल्याशिवाय आम्ही इथून घालणार नाही आम्ही एक तास वाट बघणार नाही इथून आता उड्या मारणार आहे सळ आत्महत्याचा पर्याय आहे आमच्याकडे अहो रोज लोकांचे आम्हाला फोन येतात दादा एक महिन्यात पेन्शन आलेला नाही म्हणजे त्या दिव्यांगांचा किती हाल असल पागुल साहेब म्हणतात माझा मुलगा अपंग आहे मग तुम्हा तुम्ही मोठी लोक आहे ना तुम्ही मोठी लोक आहे घालतात पण एका एका घरात तीन तीन दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांचं काय आम्हाला आम्ही दिव्यांग आम्हाला कळतंय आमच्या नेत्याला कळतंय बच्चू भाऊनी त्यांच्या मतदारसंघातला विषय सोडून या दिव्यांगांचा शेतकऱ्यांचा गरीबांचा विषय घेऊन त्यांनी कोर्ट तारीखा चुकवून आंदोलन तीनशे गुन्हे दाखल अंगावर करून आव आहेत ना आता आले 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 मग बागूचं पोलीस वर्गाने पण आम्हाला खोटं बोललेलं आम्ही तुमचं ऐकणार नाही आणि आमचा जर ताबा सुटला आम्ही जो